आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
Parbhani जिल्ह्याच्या वैद्यकीय इतिहासामध्ये प्रथमच किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आलेली आहे. नऊ सप्टेंबर रोजी एकवीस वर्षीय शेतमजुराच्या मुलीला तिच्या वडिलांनी किडनी दान केली असून हे प्रत्यारोपण येथील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या पार पडले. या घटनेमुळे परभणी जिल्ह्यातील डायलिसिसग्रस्त रुग्णांसाठी प्रत्यारोपणाची नवी वाट मोकळी झाली आहे. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर, नांदेड यासारख्या ठिकाणावरच प्रत्यारोपणाची सुविधा होती. मात्र आता ही प्रत्यारोपण शस्त्रक्रिया परभणीत देखील यशस्वी झालेली आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेमध्ये doctor Rahul Tengse, doctor Kaushal Kondawar, doctor Rishi Kulkarni, doctor Haribhau Shinde, doctor Ajay Kundgir, advocate Pekam व त्यांच्या टीमसह अनेक तज्ज्ञ डॉक्टरांनी मोलाचं योगदान दिलं. तर भूलतज्ञ म्हणून डॉक्टर अमिताभ कडतन, डॉक्टर श्रुती शहारे व डॉक्टर सतीश राठोड यांनी जबाबदारी पार पडली. या प्रक्रियेमध्ये समन्वयकाची भूमिका विनोद डावरे यांनी निभावली, तर डॉक्टर संजय खिल्लारे, डॉक्टर संजय गिरी व इम्रान हाशमी यांनी रुग्णांचा मोफत उपचार केला. तर देवगिरी हॉस्पिटलचे डॉक्टर एकनाथ गबाळे व डॉक्टर श्रद्धा गबाळे यांनी विशेष सहकार्य केलं असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली.
ज्या डॉक्टरांनी परभणी शहरासाठी सर्व काही अर्पण केलंय, असे कडतन सरांसारखे एकवीस वर्षाचा अनुभव असलेले डॉक्टर आज परभणी शहराला भा- लाभलेले आहेत. टेंगसे सरांचा मागच्या वर्षी त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. फार क्रिटिकल वेळेतनं ते बाहेर आले आणि त्यांनी ही शस्त्रक्रिया कोंडावार सरांच्या मदतीने यशस्वीरित्या पार पाडली. तर कुठेतरी मला असं वाटतं की आपण पत्रकार बांधवांनी दिलेली ही साथ आणि आमच्यावर ठेवलेला भरोसा हे आम्हाला पूर्णत्वास नेणे हे गरजेचं आहे आणि नक्कीच आम्ही ह्याबद्दल अं, भविष्यात प्रयत्न करू.
की दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही परभणी जिल्ह्यातलं पहिलं यशस्वी किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे. अं, मी, माझे सहकारी अं, श्री कोंडावर सर, कौशल कोंडावर सर, आम्ही दोघांनी मिळून हे ट्रान्सप्लांट या परभणी शहरासाठी अं, करून दिलेलं आहे. सक्सेसफुल झालेलं आहे. पेशंट एकवीस वर्षाची अं, वैष्णवी आव्हाड हिला तिच्या वडिलांनी किडनी दिलेली आहे, ज्यांचं वय छप्पन्न वर्ष आहे. ब्लड ग्रुप दोघांचाही सारखाच होता आणि ओ पॉझिटिव्ह ओ पॉझिटिव्ह हे ट्रान्सप्लांट आम्ही अ, आमच्या शहरामध्ये देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे केलेलं आहे. पेशंटची तब्येत सध्या ठणठणीत आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आप- परभणीकरांना एवढा एक मेसेज देऊ इच्छितो की कुठलाही किडनीचा रुग्ण हा आता किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर किंवा परभणीच्या बाहेर जाण्याची आपल्याला गरज नाहीये.
हे एक परभणीसाठी एक माइलस्टोन सर्जरी आहे.
इतकी मोठी सर्जरी आतापर्यंत औरंगाबाद आणि पुणे मुंबईलाच व्हायची. आता परभणीत सुद्धा हे शक्य झालेलं आहे. तर परभणीतल्या ज्या किडनीच्या रुग्ण आहेत, ज्यांची किडनी फेल झालेली आहे, अशा लोक रुग्णांनी किडनी ट्रान्सप्लांट रजिस्टर असतं, त्याच्यामध्ये नो नाव नोंदणी करून घेणं गरजेचं आहे. नाव नोंदणी झाल्याशिवाय काहीच प्रोसिजर होणार नाही. नाव नोंदणी करून घ्या आणि अं, सगळ्या सुविधा परभणीत उपलब्ध आहेत. सर्जन्स आहेत, फिजिशियन्स आहेत, तर तुम्हाला चांगला रिझल्ट भेटणार आहे. तर तुम्ही त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. ही शस्त्रक्रिया जी आहे ती किचकट शस्त्रक्रिया आहे, त्याला पाच ते सहा तास लागतात आणि ते पेशंटचं वर्कअप होण्यासाठी चार ते सहा महिने लागतात.
जिंतूर परभणी रस्त्यावरील औंढा टी पॉईंटवर मंगळवारी रात्री मुसळधार पावसामध्ये एक स्विफ्ट चारचाकी वाहन वळण न घेता सरळ जाऊन आलटीपलटी होत खड्ड्यामध्ये जाऊन पडली आणि त्याचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये पाच जण जखमी झाले असून त्यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. तर अपघातग्रस्तांना जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. ही घटना एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमाराला घडली आहे. हिंगोलीहून नाशिककडे निघालेल्या वाहनांच्या ताफा औंढा महामार्गावरून जिंतूरकडे वळत असतानाच समोर चाललेल्या स्विफ्ट वाहनाचा एम एच अडोतीस पासष्ट झिरो सहा चा चालक पावसामुळे घसरलेल्या रस्त्यावर नियंत्रण हरवल्यानं हे वाहन सुमारे दहा ते पंधरा फूट खोल रस्त्याच्या कडेला उलटलं. या अपघातामध्ये वाहनातील पाच जण जखमी झाले. त्यात गणेश कोंडेबागिरी, अभिमन्यू बाबाराव ढोणे आणि शंकर भिकाजी जवळकर यांना जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर पारवे यांनी प्राथमिक उपचार करून तात्काळ दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांवर नोकर भरतीत होत असलेल्या अन्यायाच्या बाबत कृषी मंत्री स्तरावर बैठक आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. कुलगुरू वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि जिल्हाधिकारी यांना याबाबत वेळोवेळी भेटूनही प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे आमदार विटेकर यांनी कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्याकडे दाद मागितली होती. त्यावरून कृषी मंत्री यांनी तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेण्याबाबतचा निर्णय घेतला आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी, कुलगुरू, कुलसचिव आणि जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना बोलवण्यात आलं असल्याची माहिती देखील आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे.
पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी व सिद्धेश्वर या दोन प्रकल्पाच्या उजव्या कालव्याच्या कामांकरिता सर्वेक्षण केलं जाईल अशी ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर येथील सिंचन भवनामध्ये गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची बैठक आयोजित करण्यात आली. परभणी जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पाचा आढावा घेऊन काही महत्त्वाचे निर्णय यावेळी घेण्यात आले आहेत. यावेळी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सेलू व मानवत तालुक्यातल्या चोपन्न गावांना पाणी उपलब्ध करून देण्याबाबतचा विषय तसंच पूर्णा प्रकल्पातून जिंतूर तालुक्यातील गावांना पाणी पुरवठ्याबाबतचा विषय निदर्शनास आणून दिला. तर जिंतूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी जलसिंचनाचा कायमचा प्रश्न सुटावा यासाठी येलदरी व सिद्धेश्वर प्रकल्पाच्या उजव्या कालव्याचं सर्वेक्षण तात्काळ सुरू करावं अशी मागणी केली. त्याला जलसंपदा मंत्री विखे यांनी अनुकूलता दर्शवून संबंधितांना त्याबाबतचे निर्देश दिले आहेत. जिंतूर तालुक्यातल्या बोरी इथं सतरा सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटीमुळे बाजार तलावातील पाणी घरात शिरून दहा कुटुंबाचे संसार संसारोपयोगी साहित्य व अन्नधान्य पाण्याखाली गेलं होतं. या संकटग्रस्त कुटुंबांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माजी जिल्हाध्यक्ष विद्याताई चौधरी यांनी प्रत्येकी पाच हजार रुपयाचे धनादेश वाटप करून मदतीचा हात दिला. या कार्यक्रमाला डॉक्टर कालिदास चौधरी, सतीश चौधरी, सुधाकर संगेकर, अशोक शिंपले, संगीता अंकुशे, रावसाहेब शिंपले, शिवगंगा भिसे, अमृत चौधरी, संभाजी चौधरी, ओंकार चौधरी आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये मागील अनेक दिवसांपासून कचरा गाडी येत नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरल्यामुळे मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, टायफॉइड यासारख्या गंभीर आजाराचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढली आहे. परभणी महापालिका आयुक्तांना या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ प्रभाग क्रमांक तीन मध्ये दररोज घंटागाडी येईल याचं नियोजन करावं, अन्यथा प्रभागातील कचरा महापालिका कार्यालयात आणून टाकत तीव्र निषेध आंदोलन करणार असल्याचं धम्मदीप रोडे यांनी सांगितले. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक बारा मधील अलिबाग नगर परिसरातील नागरिक गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित आहेत. नळपट्टी व घरपट्टी नियमितपणे भरूनही महापालिकेकडून कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसल्यानं नागरिक कमालीचे संतप्त झाले आहेत. आज अलिबाग नगर परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन या गंभीर समस्येविरोधात आवाज उठवला. येत्या दोन ऑक्टोबर रोजी महापालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झाल्यानं आणि खडकपूर्णा धरणा धरणातून विसर्ग कमी झाल्यानं आज दुपारी चार वाजता धरणाचे गेट क्रमांक तीन आणि आठ बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे गेट क्रमांक एक, पाच, सहा आणि दहा अर्धा मीटर उंचीनं चालू असून या गेटद्वारे आठ हजार चारशे एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी क्युसेक व हायड्रोपॉवरद्वारे दोन हजार सातशे सातशे क्युसेक असा एकूण अकरा हजार एकशे चाळीस क्युसेक विसर्ग पूर्णा नदी पात्रात सुरू आहे. धरणातील पाण्याची आवक पाहून पुढील काळात विसर्ग कमी अथवा जास्त करण्याचे निर्णय घेतले जातील. तसंच नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन पूर नियंत्रण कक्षाच्या वतीनं करण्यात आलंय.
बहुजन समाजातील युवक आज मोठ्या संख्येनं रिपब्लिकन सेनेत दाखल होत आहेत. कार्यकर्त्यांना सत्तेत वाटेकरी करण्याचा निर्धार रिपब्लिकन सेनेनं केला असून शिवसेना शिंदे गट व रिपब्लिकन सेना युती ही बहुजन समाजाला सत्तेत बसविणार असल्याचं प्रतिपादन इंजिनियर सुरेश फड यांनी केलंय. आज रिपब्लिकन सेना पक्षाचं महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परभणी जिल्ह्यातील युवकांचा प्रवेश सोहळा सावली विश्रामगृह येथे संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये दीपक कांबळे यांची परभणी शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी प्राध्यापक संजय दराडे, लखन जामकर, लिंबाजी कनकटे, नामदेव कनकटे, बंडू गाडे, नामदेव साठे, सुनील कांबळे, चंद्रशेखर कांबळे, बबन शिंदे, आकाश आहिरे आदींनी प्रवेश केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं असून तब्बल पन्नास प्रकारच्या खेळांमध्ये विद्यार्थी आपलं कौशल्य गाजविणार आहेत. या भव्य क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ आज वीस सप्टेंबर रोजी बॅडमिंटन हॉल इथं महापालिका आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि नारळ फोडून करण्यात आला. याप्रसंगी महापालिकेचे मुख्य लेखा अधिकारी डॉक्टर प्रभाकर काळदाते, जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव रवींद्र पतंगे, प्राध्यापक पांडुरंग रणमाळ, सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, क्रीडा व सांस्कृतिक विभाग प्रमुख राजकुमार जाधव, उमेश गाडेकर, राजू रेंगे, निलेश राठोड मुदगलकर आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील राजगोपालचारी उद्यान परिसरातील कौटुंबिक न्यायालयाच्या इलेक्ट्रिक रूमला शनिवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमाराला अचानक आग लागली. वैभव गव्हाणे यांनी कौटुंबिक न्यायालयामध्ये आग लागल्याची माहिती अग्निशमन कार्यालयाला दिली. माहिती मिळताच अग्निशमन कार्यालयातील बंब क्रमांक एम एच बावीस ए एन सव्वीस एकोणसाठ तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. सुमित परिहार, अर्जुन डेंगे, करण गायकवाड, प्रज्वल गायकवाड यांनी माननीय न्यायाधीश यांना कोर्ट परिसरातून सुखरूप बाहेर काढून आग पूर्णपणे विझवली. या घटनेत इलेक्ट्रिक रूममधील मेन पॅनल, केबल आणि मीटर जळून खाक झाले. चौदा व पंधरा सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे साडेगावात अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे बाधित कुटुंबांचा संसार उघड्यावर आला. या संकटाच्या काळामध्ये आसमानी संकट आलं की एकमेकांना धीर देणं म्हणजेच माणुसकीचा धर्म या भावनेतून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी कार्यतत्परता दाखवत त्वरित जीवनावश्यक वस्तूंची मदत केली. याप्रसंगी भीमराव बसोळे, राजाभाऊ देवडे, दळवे, बबन नाईक, अभिजित पांचाळ, विष्णू शिंदे, प्रकाश वाणी, सुरेश गडगिळे, उत्तम देवडे, एकनाथ सोळंके, सुभाष देवडे, दत्तराव बसोळे, शिवाजी तागाडे आदींची उपस्थिती होती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन एकवीस सप्टेंबर रोजी करण्यात आले. भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चा परभणी महानगर यांच्या वतीनं होणारी ही स्पर्धा सकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरू होईल. प्रत्येक गटातील स्पर्धकाला सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार असून पाचवा ते दहावा क्रमांक मिळवण्यासाठी उत्तेजनार्थ पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याच दिवशी भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हा उपक्रम आनंद विद्यालय खानापूर फाटा परभणी या ठिकाणी सकाळी दहा ते चार या वेळेत आयोजित करण्यात आलेला आहे. दिल्ली विद्यापीठातील विद्यार्थी संसदेच्या अध्यक्षपदासह सचिव व संयुक्त सचिव पदाच्या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवल्याच्या प्रित्यर्थ अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या परभणी येथील कार्यकर्त्यांनी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर फटाक्यांची आतिषबाजी व प्रचंड घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी सेजल काळे, गौरव रेंगे, मुक्तेश भंडारे, अमरजा नरवाडकर, सुदेश घन, मानसी जोशी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.